श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन 30 जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा रहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसती स्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे रहावे प्रपंचा प्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण જાને જાને ઈચ્છા ધરાવી વાવે માજે ત્યાને નામ કદી સોડાવે વાચે દેલ જો અર્પણ કરેઈ ન જાણ જે નામ તેથી મા ધામ નામા પરતેન માની સુખ તેથી માહ દેખ તુ શક્ય તાવે નામ હેચ મા शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे थाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगुण असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती श्रुती उपनिषदे यांची नाही ओळखणं असा मी अज्ञान जाणं तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणोन चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार नो सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा खास श्रीदास बोध नाम याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणा माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती રામ પરતા મી જૈસા પ્રાણા પરતા દેહ જાણ સદા સર્વકા મા રામકૃપે પાવલો જની આતા પહા મનંદ માણાવ નામત સર્વાની રાખાવે સમાધાન જે માહુન પ્રાણ જાણ માવે સર્વિ सदा रहावे समाधाने बोधवाक्य जेथे नामासे प्रेमो तेथे सु मी सतत जनो जय श्रीराम